नमस्कार. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक ही काही दिवसावर आली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आम्हीच सरकार स्थापन करणार असा दावा करतात. यामध्ये सरकार स्थापन करणार तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे स्पष्ट करा असा प्रतिप्रश्न दोन्ही आघाडीकडून विचारला जातोय. मात्र महाविकास आघाडी किंवा महायुती यांनी आतापर्यंत फक्त सरकार स्थापनेचा दावा केलाय, मात्र मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केला नाही. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय ते सरकार स्थापन करण्यासाठी तयारीला लागलेत. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा दुहेरी सामना रंगणार आहे. त्यामुळे अनेक प्रबळ चेहरे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे सर्वात महत्त्वाचा चेहरा आहे तो जयंत पाटील यांचं. जयंत पाटील हे शरद पवार यांचे विश्वासू आणि एकनिष्ठ आहेत आणि त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. जयंत पाटील यांनी अनेकदा मंत्रिपद भूषवलं आहे आणि ते सर्वात महत्त्वाचे नेते आहेत. त्यामुळे जर शरद पवार गट निवडणुकीत महाविकास आघाडीकडून सर्वात अव्वल पक्ष ठरला तर मुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते आणि जनतेच्या मनात सुद्धा जयंत पाटील मुख्यमंत्री झालेच पाहिजे अशी चर्चा आहे. त्यानंतर त्यांच्या मागोमाग सुप्रिया सुळे या देखील मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहे. सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या कन्या आहेत. जर पवारांनी ठरवलं तर सुप्रिया सुळे यांच्या रूपात महाराष्ट्राला पहिल्या महिला मुख्यमंत्री मिळू शकतात. त्यामुळे सुप्रिया सुळे या देखील मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार आहेत. त्यांच्या मागोमाग कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे देखील मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहे. रोहित पवार हे तरुण तडफदार नेते आहेत आणि ते शरद पवारांचे पुतणे आहेत. अजितदादानंतर पवार घराण्याचे ते राजकीय वारसदार मानले जातात. काही दिवसाअगोदर शरद पवार यांनी जामखेडमध्ये सभा घेत असताना रोहित पवार यांनी आतापर्यंत जामखेडच्या जनतेची सेवा केली, आता त्यांना महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची आहे असं विधान के त्यांनी केलं होतं. त्यामुळे रोहित पवार राज्याचे मुख्यमंत्री होणार की कॅबिनेट मंत्री होणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे ते सुद्धा मंत्रिपदाच्या शर्यतीत आहे. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. उद्धव ठाकरे यांनी या अगोदर मुख्यमंत्रीपद भूषवलं आहे. पक्षात झालेल्या बंडामुळे त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. जर यावेळी पुन्हा सरकार स्थापनेची संधी मिळाली तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असतील. त्यांच्या मागोमाग आदित्य ठाकरे हे देखील शिवसेनेकडून मुख्यमंत्रीपदाचे दावेदार मानले जातात. आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे महत्त्वाचे नेते आहेत आणि त्यांनी या अगोदर मंत्रिपद भूषवलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेनंतर आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार मानले जातात. त्यांच्या मागोमाग विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहे. अंबादास दानवे हे उद्धव ठाकरेंचे विश्वासू आणि पक्षांशी एकनिष्ठ आहे आणि मराठा चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. जर उद्धव ठाकरेंनी ठरवलं तर अंबादास दानवे हे पुढचे मुख्यमंत्री होऊ शकतात. महाविकास आघाडीमध्ये तिसरा पक्ष असलेला काँग्रेस या पक्षामध्ये अनेक मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहे आणि अनेक महत्त्वाचे नेते देखील आहेत. पण या पक्षामध्ये मुख्यमंत्री कोण होणार हे हायकमांड ठरवत असतं. त्यामुळे हाच चेहरा मुख्यमंत्री होईल हे आपण अंदाज लावू शकत नाही. अनेक नेत्यांकडे राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. त्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, नितीन राऊत, विजय वडेट्टीवार असे अनेक नेते आहेत. त्यामुळे कोणाच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल हे आपण सांगू शकत नाही. पण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब थोरात यांच्याकडे पाहिलं जातं. बाळासाहेब थोरात अत्यंत शांत स्वभावाचे नेते आहेत. त्यांच्या कारकिर्दीत कोणाशी त्यांचं राजकीय वैर नाही. त्यामुळे बाळासाहेब थोरात हे काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असतील. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.